ह्या पूल जर उचा केला असता तर माणसाला जाण्या येण्यासाठी अजिबात त्रास झाला नसता. आणि फुल बारीक एकदम आहे आणि ते फुलाची कंडिशन एकदम खराब आहे. एकदम फुलावरती खडं नाते पडला आणि धोंडी वगैरे दिला, अजून तर पाणी नाही उबला आणि मग जाण्या येण्याचे माणसाला अ, त्रास पडा. आणि जर व्यवस्थित जर पूल बनवला असता तर माणसाला अजिबात त्रास झाला नसता. हा बघा, अजून तरी भरमसाठ आहे पूर. अजून तर एक दोन तास तर अजिबात लागेल, अ, पूर कमी व्हायला लागेल आणि अजून जर पाणी आला तर अजून टाइम लागेल. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. जर पूल बनवला असता मोठा ना तर माणसाला अजिबात त्रास झाला नसता. नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांच्या माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मी Ashik Gadag आणि तुम्ही बघत आहात Ashik YouTube channel. मित्रांनो, तुम्हाला आजच्या या व्हिडिओत अ, तुम्हाला तर माहितीच काय कालची पाणी पडेल, काल अख्खा रात पडला, कालच्या दिवशी आज रा अ, पडला आणि रात्री पण चालूच होतं पाणी. तर विचार करण्यासारखी गोष्ट बघा, हा पूर्णचा पूर्ण हा ब्रिज आहे आणि हा रस्ता आहे जो काय ऐन्यावरून जो काय साहे उर्सेला निकावले वगैरे आणि डायरेक्ट सारणीला रस्ता पडतोय, तो पूर्ण ब्रिज हा बुडलेला आहे. कारण हा ब्रिज जर पूर्ण अ, बनवला असताना, मोठं बनवलं असताना कॉन्ट्रॅक्टदारने, तर आता माणसाला जाण्या येण्यासाठी अजिबात त्रास झाला नसता. आणि हा लहान बनवलेला आहे कॉन्ट्रॅक्टदारने ब्रिज, तरीसुद्धा हा अ, पुलावरती नुसते खड्डे खाडे वगैरे आहेत आणि नुसता दगडे वगैरे ते पुलावरती आहेत. जर पाणी कमी झालं ना तर तुम्हाला मी लगेच दाखवन, पण अजून कमसे कम तरी एक दीड तास पाणी कमी व्हायला लागलच. त्यासाठी तुम्हाला काय दाखवता नाही येईल, पण नेक्स्ट टायमाला तुम्हाला मी आतला व्हिडिओ तुम्हाला नक्की दाखवेन. आणि या ठिकाणचा अं, जो काय पूल आहे, अं, झालं असतील पाच सहा वर्ष झालं हा पूल अं, बनवलेला, पण तेव्हा जर हा मोठा जर बनवला असता ना तर माणसाला जाण्या येण्यासाठी अजिबात त्रास झाला नसता. आता जो काय सहा वर्ष जाणाऱ्या माणसाला ते ठिकाणी थांबलेले आहेत आणि जे काय ये साईडला माणसं आलेले आहेत ते या ठिकाणी थांबलेले आहेत. आणि जर व्यवस्थित जर पूल बनवला असता तर आता माणसाला अजिबात त्रास झाला नसता. आणि फुलांची पण कंडिशन तुम्हाला मी दाखवली की, पण अजून तर काय लहा उभायचा नाही आणि कमी पण नाही व्हायचा. आणि पाणीचा पुन्हा एकदा जोर आला आहे, तोपर्यंत आम्ही तशी पाणी जे येत आता आम्ही पळून तो नाही थोडा सकाळीत ना यो तर प- कमी आता पूर झाला. सकाळी ती झाडा हा ना ती ती झाडा अजिबात दिसत नाही होती. आता उलट अं, पाणी कमी झाला. आता वाजलं तीन हा आणि काल सकाळपासून तो कालचा दिवस पूर्ण गेला, रात्र अख्खा रात पाणी पडला आणि आज अख्खा दिवस पाणी पडला. विचार कर तर पूर के नाही येईल असा आणि फुला के नाही पडतील. यो ना कोडाक आहे, यो सुपर हायवे आहे आणि हा पूल आहे, हा रस्ता आहे पूर्ण तिकडनं जाण्याचा. आणि ते ठिकाणी माणसं थांबलेले आहेत. हे बघा हे ना आणि जे माणसं आलेले होते ते ते रिटर्न गेले बोलून या ठिकाणी आलेले होते ते गेले रिटर्न. तर विचार कर थोडे कसा. तर अ, थोडक्याशी व्हिडिओ तुम्हाला मी या पुराचा आणि फुल बुडा बुडला त्याचा तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला आहे, थोडक्याशी दाखवला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती नांगा भेटेल. चला तर भेटू लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.